उत्तर महाराष्ट्राकडे Jalgaon आणि रावेर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. Jalgaon मधून स्मिता वाघ तर रावेरमधून भाजपच्या रक्षा खडसे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रॅलीचं आयोजन करण्यात आले. यावेळी महायुतीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाईल. उपमुख्यमंत्री devendra fadnavis, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, मंत्री अनिल पाटील, पालकमंत्री गुलाबराव पाटीलही उपस्थित राहणार आहेत. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडे, त्यांच्याकडून जाणून घेऊया Jalgaon आणि रावेरमध्ये कसा सामना रंगणार आहे आणि काय आहे तिथल्या लढतीची वैशिष्ट्य. योगेश, काय नेमकी इथल्या लढतीची वैशिष्ट्य सांगता येतील? आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज खडसे स्वतः हा अर्ज दाखल करताना रक्षा खडसे यांच्यासोबत राहणार आहेत का?
खरं आहे, मोठं
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
राजकीय नाट्य जे आहे ते आपल्याला Jalgaon मध्ये गेल्या महिन्याभरापासून पाहायला मिळत आहे. विद्यमान खासदार उन्मेषजी यांना बाजूला करून या ठिकाणी करण पवार या नवख्या उमेदवाराला या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली होती आणि त्यामुळे सगळ्याच एकूण वातावरण जे आहे ते या ठिकाणी रंगलेलं आहे. आज भाजपच्या महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ आणि रक्षा खडसे या दोघांचे अर्ज भरले जात आहेत. या निमित्तानं कोण कोण एकत्र येतं हे बघणं महत्त्वाचं आहे, कारण की एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि ते रक्षा खडसेंच्या सोबत राहतात का? त्याचबरोबर एकाच ठिकाणी आज devendra fadnavis आणि एक म्हणजे आपण म्हणूया प्रतिस्पर्धी असलेले त्यांचे खडसे हे त्यांच्यासोबत येणार का, त्यांच्यामध्ये बोलणं होणार का, याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. Jalgaon मध्ये यावेळेस चांगलीच रंगत असेल, सर्वच कॅमेरे या तिघांवर लावलेले असतील. फक्त आता एकूणच परिस्थिती अशी आहे की रावेर मतदारसंघामध्ये रक्षा खडसे विरुद्ध त्यांची मुलगी या दोन्ही असल्यामुळे यामध्ये खडसे यांची गोची झाली आहे. एकनाथ खडसे यांनी कोणती भूमिका घ्यावी, कोणाबरोबर राहावं हा प्रश्न त्यांच्यासोबत राहिलेला आहे. मात्र एकनाथ खडसे आज या ठिकाणी येतील अशी सर्वांना अपेक्षा आहे.
ठीक.
त्याचबरोबर आपण जर Jalgaon मतदारसंघ सोडला तर नंदुरबारमध्ये सुद्धा आज महाविकास आघाडीचे गोवाल पाडवी यांचा सुद्धा आज अर्ज भरला जाणार आहे. त्यांच्यासाठी सुद्धा मोठा जो काही रॅली आहे ती या ठिकाणी करण्यात येणार आहे. गोवाल पाडवी हे अगदी नवखे उमेदवार आहे, त्यांना आदिवासी भाषाही येत नाही असे आरोप विरोधकांकडून होत आहेत.
हो.
त्यामुळे काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला हा नंदुरबार लोकसभा मतदारसंघ आता कितपत या गोवाल पाडवी या नवख्या उमेदवाराला साथ देतो हे बघणं पण आवश्यक असेल. मात्र एकूणच भाजपने जो काबीज केलेला हा मतदारसंघ आहे यामध्ये गोवाल पाडवी किती काँग्रेसचं अस्तित्व राखू शकतील हा प्रश्न सगळ्यांच्या समोरच आहे.
ठीक. योगेश, या सगळ्या घडामोडींवर आज दिवसभर लक्ष ठेवून राहा. तुमच्या माध्यमातून आपण अपडेट्स प्रेक्षकांपर्यंत पोहोचू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.